नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता बऱ्याचशा भाज्या अगदी ताज्या आणि फ्रेश मिळतात. तर वाटाणा जर असेल तर वाटाण्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज केल्या जातात. तर पावभाजीची रेसिपी पण झालीच पाहिजे. तर त्यासाठी मी वाटाणे घेतलेत हिरवे ओले वाटाणे आणि जे वाळके वाटाणे आहेत तर ते मी भिजत ठेवले होते 3-4 तासासाठी आणि ते पण घेतलेत. याच्यामुळे चव खूप छान येते पावभाजीला, अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते त्या तशीच चव येते. तर तुम्ही या पद्धतीने एकदा पावभाजीची रेसिपी नक्की ट्राय करा. त्यानंतर बटाटे आहेत तर त्याची साल काढून त्याच्या फोडी करून घेतलेत. फ्लॉवर आहे, सिमला मिरची आहे आणि गाजर आहे. तर हे सर्व ज्या आहेत भाज्या तर त्या एक ग्लास पाणी टाकलं त्यामध्ये आणि त्या छान अशा 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत कुकरच्या अगदी सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला त्या शिजवून घ्यायचेत आणि त्यानंतर त्या मॅश करून घ्यायचेत. तर मॅश पण करून घेतली आहे मी आणि कढई छान गरम करून घेतली आहे. कढईमध्ये तेल घेतलं आहे 2 चमचे आणि बटर घेतलं आहे, साधारणतः एक मोठे 2 चमचे इतकं बटर असेल तर ते ॲड केलं आहे. ते थोडंसं मेल्ट झालं की त्यानंतर त्यामध्ये मसाला टाकणार आहे. तर मसाल्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं आणि लसूण तर त्यात बारीक वाटलं होतं तर ते टाकणार आहे. त्याने चव खूप छान येते. आलं लसूणची पेस्ट आहे, त्याच्यामध्ये एक मिरची पण घेतली आहे आणि कोथिंबीर पण आहे. तर हे जे वाटण आहे तर ते ॲड केल्यानंतर मी ते छान असं परतून घेणार आहे. साधारणतः 1-2 चमचे इतकं वाटण असेल, त्याच्यामुळे चव भाजीला खूप छान येते. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे वाटाणा आहे तर तो जो वाळलेला वाटाणा आहे तर तो भिजवून जर तो ॲड केला तर अगदी रेस्टॉरंटसारखी चव येते याला. तर याच पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर थोडासा मसाला परतून झाला की त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेले 2 मीडियम साईजचे कांदे आहेत तर ते ॲड केलेत आणि कांदा पण अगदी सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तर साधारणतः एक 3 ते 4 मिनिट आपल्याला कांदा जो आहे तर तो परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर टोमॅटो आहे तर त्याची प्युरी करून घेतली आणि त्यामध्येच सुक्या मिरच्या असतात ज्या गरम पाण्यात एक 10 मिनटं भिजत ठेवल्या होत्या तर त्या पण त्याच्यामध्ये ॲड केल्या आणि त्याचं एक पेस्ट करून घेतली आहे आणि ती पण त्यानंतर ॲड केली आहे मी. तर आता ही जी पेस्ट आहे तर ती आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे 5 ते 7 मिनिट, कारण त्याचा कच्चेपणा कमी व्हायला पाहिजे, त्यामुळे त्याची चव छान येईल भाजीची. त्यानंतर कोरडे मसाले ॲड करणार आहे, त्यामध्ये हळद, जिरे धने पावडर, त्यानंतर लाल तिखट आहे, काश्मीरी मिरची पावडर आणि पावभाजी मसाला आहे 2 चमचे इतका टाकला आहे, 2 चमचे भरून. आणि तो आपल्याला याच्यामध्ये ॲड केल्यानंतर आपल्याला हे जे मसाले आहेत तर ते छान परतून घ्यायचे आहेत 5 ते 7 मिनिटासाठी, म्हणजे त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला अगदी ते परतून घ्यायचे, जेणेकरून त्याचा कच्चेपणा पण कमी होईल आणि भाजीला चवही खूप छान लागेल.
तर बघू शकता तुम्ही, मसाला आहे तो चांगला परतून झाला आहे आणि त्याला जे तेल सुटलेलं आहे म्हणजे आपला मसाला जो आहे तर तो तयार आहे. आता याच्यामध्ये जी भाज्यांचं मिक्सचर आहे तर ते मॅशरने मी मॅश केलं होतं तर ते ॲड करणार आहे. तर मसाला जो आहे थोडासा परतून घेते आणि त्यानंतर ते मिश्रण ॲड करणार आहे. तर मॅशरने मॅश केली, जर अजून बारीक हवी असेल कन्सिस्टन्सी तर मिक्सरमध्ये वाटलं तरी पण चालेल, पण अशीच जर भाजी आपण मॅशरने मॅश केलेली असेल तर ती चवीला खूप छान लागते. आणि बघू शकता तुम्ही भाजी आहे तर ती ॲड केली आहे आणि आपल्याला ते छान मिक्स करून घ्यायचं आहे सर्व मसाल्यामध्ये. 1-2 मिनिट आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आवश्यक ते इतकं पाणी टाकायचं आहे. कन्सिस्टन्सी आपल्याला जशी हवी आहे त्या पद्धतीने आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तर बघू शकता भाजीचा रंग बदलला आहे, म्हणजे भाजी जी आहे तर ती खूप छान एकजीव झाली आहे मसाल्यामध्ये. आणि आता याच्यामध्ये साधारणतः 1-1.5 ग्लास इतकं पाणी ॲड करणार आहे मी. आणि आपल्याला भाजीला छान उकळी येऊ द्यायची आणि टेस्टी चवीलाही छान अशी रेस्टॉरंट स्टाईल पावभाजीची रेसिपी आहे, जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे. मुलांना तर दर थोड्या दिवसांनी पावभाजीची आठवण येतेच, त्यामुळे ती होतेच. तर थोडीशी वेगळी होती म्हणून मी आज ही रेसिपी शेअर केली तुमच्याशी. तर नेहमी तुम्ही जेव्हा कराल तर त्यावेळेस तुम्ही वाटाणा जो आहे तर तो भिजवून, वाळका वाटाणा जो आहे तर तो भिजवून वापरा, त्याची चव खूप छान येते. अगदी हॉटेलमध्ये मिळते तशीच आपली भाजी जी आहे तर ती तयार होईल. आणि पाणी टाकल्यानंतर मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर सर्वात शेवटी मीठ ॲड करायचं आहे. तर मी साधारणतः 1-2 चमचे इतकं मीठ ॲड केलं आहे आणि थोडंसं मिक्स करून घेतलं आहे आणि उकळून आपली भाजी जी आहे तर ती तयार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता दाटसर अशी पावभाजीची रेसिपी तयार आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.